भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा काय माहिती समोर आलेली आहे. वनरक्षकाचे आठशे ब्याऐंशी जी पदे आहेत ते भरत्या संदर्भात अपडेट आहे. आणि बघा पंचवीस किलोमीटर चालण्यासंदर्भात तुम्हाला काय सक्ती करण्यात आलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व जे उमेदवार आहेत त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे बघा. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल, नवीन व्हिडिओ पाहत असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला पोलीस भरती संदर्भात आणि वनरक्षक भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा मित्रांनो. तर बघा पुढे, तर बघा मित्रांनो इथे पंचवीस किलोमीटर चालण्याची जी वनरक्षक भरती सक्ती आहे ती पेसा अंतर्गत आठशे ब्याऐंशी पदे सर्वाधिक अमरावतीला आहेत. तर बघा काय आहेत संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर अमरावती पेसा कायद्याअंतर्गत वन विभागातील आठशे ब्याऐंशी वनरक्षकांची भरती येत्या दोन दिवसात करण्याची कसरत वन विभागाला करावी लागणार आहे बघा. आणि वनरक्षकांच्या पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांना पंचवीस किलोमीटर जे चालण्याची सर जे आहे पंचवीस किलोमीटर जे आहे ते चालण्याचे आता महिलांना सोळा किलोमीटर चालणे बंधनकारक आहे बघा. अगोदर कमी होतं किलोमीटर चालायचं, पण आता त्यांनी वाढ केलेली आहे यामध्ये बघा. तर सर्वाधिक दोनशे तीस पेसा अंतर्गत उमेदवारांची मुलाखती जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण झालेली आहे. मात्र त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र देणे बाकी असून नियुक्ती देण्यापूर्वी पुरुष उमेदवारांना पंचवीस किलोमीटर तर महिलांना सोळा किलोमीटर अंतर चालणे क्रमप्राप्त आहे बघा. यामध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या उमेदवारांना चाल चाल चाचणी पूर्ण केल्यानंतर सेवेत मानधन तत्वावर नियुक्ती ही वन विभाग करणार आहे. त्यामुळे अमरावती वन विभागाला एका दिवसाच्या पाच हजार उमेदवारांची चाल चाचणी यशस्वी करायची आहे बघा. तर वनरक्षकमध्ये तुम्हाला आता पंचवीस किलोमीटर चालावं लागणार आहे बघा. अगोदर खूप कमी होतं, परंतु आता त्यांनी वाढ करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने उमेदवारांना आता सक्तीचं झालेलं आहे. महिला असो पुरुष असो सर्वांसाठी ही सक्ती, महिलांसाठी सोळा किलोमीटर आणि पुरुषांसाठी बघा पंचवीस किलोमीटर तुम्हाला चाल करायची आहे बघा. तर वन विभागाकडून ही माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि बघा वन विभागामध्ये परमनंट जी वन मजुरांची पदे आहे बारा हजार पदे तुमची जाहिरात येणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तुम्हाला वन विभागासंदर्भात आणि पोलीस भरती संदर्भात लेटेस्ट माहिती आणि नवीन अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. जर मित्रांनो तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा वनरक्षकांची पदे ही वेळ आता मागच्या भरतीमध्ये वनरक्षकांची भरपूर पदे निघालेली होती. त्यामध्ये बघा पाच किलोमीटर धावणे, पाच किलोमीटर धावणे तुमचा पेपर पॅटर्न होता. ठीक आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीनं वनरक्षकांची सोळा मिनटामध्ये होते मित्रांनो ते पाच किलोमीटर, सॉरी सतरा मिनटामध्ये असे काही होतं मित्रांनो पाच किलोमीटर, ठीक आहे. आणि महिलांसाठी पण होतं मित्रांनो. त्यामुळे बघा आता तुम्हाला पंचवीस किलोमीटर तुम्हाला तिथं चालायचं आहे पुरुषांना, महिलांना पण तिथं धावा चालायचं आहे सोळा किलोमीटर. तर अशा पद्धतीनं वन विभागाने आता नवीन माहिती दिलेली आहे आपल्याला. तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला वनरक्षक भरती संदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती भेटत असते. तर लवकरच वनमजुरांची पदे पण जाहिरात येण्याची शक्यता आहे. आचारसंहितेनंतर तुमची शक्यता दाट आहे मित्रांनो, त्यामुळे बघा. आणि नवीन पोलीस भरती संदर्भात पण बघा, जी नवीन पोलीस भरती आहे तुमची डिसेंबरमध्ये जास्तीत जास्त येण्याचे चान्सेस आहेत. कारण मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो बघा, आता आचारसंहिता संपल्यानंतर तुमची भरती जर आली असती तर फॉर्म भरून घेतले असते, परंतु अजून कोणताही भरतीचा संबंध दिसत नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमची भरती आचारसंहितेनंतर येईल असं वाटत आहे मित्रांनो मिळालेल्या माहितीनुसार. आणि डिसेंबरमध्ये तुमचे फॉर्म भरून घेतले जातील. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला vanrashak bharti पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनलवर नवीन अपडेट नवीन माहिती भेटत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. चॅनलवर नवीन असाल पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.